नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या fitwithbunty या चॅनलवरती. तर आज आपण पूर्ण बायसेपचे वर्कआउट पाहणार आहोत, डिटेलमध्ये पाहणार आहोत. आपल्या शरीरामध्ये बायसेप हा खूप महत्वाचा मसल असतो. समोरच्याला अट्रॅक्ट करण्यासाठी पहिल्यांदा टी शर्ट वगैरे घातल्यावर बायसेपच हा सगळ्यात पहिल्यांदा समोरच्या व्यक्तीला दिसत असतो. त्यामुळे बायसेप हे आपले तगडे आणि स्ट्रॉंग राहिले पाहिजे. तर चला तर पाहूया आपण बायसेप वर्कआउट. तर वर्कआउट चालू करायच्या अगोदर आपल्याला एक फुल बॉडी वॉर्मअप करायचा आहे. वॉर्मअपला आपण पहिल्यांदा पाय लांब ठेवून दोन्ही हात आपल्या अंगठ्याला लावून टच करायचे ते असे आपल्याला 10 सेकंद तरी वर्कआउट परफॉर्म करायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. नेक्स्ट चला पुढचा 1, 2, 3, 4. हा वॉर्मअप सेट तुम्ही तुमच्या वर्कआउट मध्ये ऍड करा, जास्त काही करायची गरज नाही लागणार. पूर्ण फुल बॉडी वॉर्मअप ह्याच वर्कआउट मध्ये तुमचं होऊन जाईल. तर नीट लक्षपूर्वक ऐका. तिचा पुढचा हा लागेल 1, 2, 3, 4. उचल, गुडघे उचलायचे या सेट मध्ये. 6, 7, 8, 9, 10. नेक्स्ट पूर्ण स्ट्रेट पाय करायचा आणि मारायचं. 1, 2. याने आपले पूर्ण थाईज मसलच्या पण वॉर्मअप चांगल्या पद्धतीने होतो. नेक्स्ट आपले जे लोअर बॅकचे जे मसल असतात ते स्टिफ नको व्हावं म्हणून किंवा आपले एकदम रिलॅक्स व्हावं म्हणून हा या पद्धतीचा वॉर्मअप केला जातोय. त्यानंतर ना हा वाला आपली जी मणक्यामध्ये डिस्क वगैरे असती किंवा लोअर बॅकचा जो मणका असतो तो मोकळा आणि फ्री होण्यासाठी हा आपण करतोय. त्यानंतर ना सगळ्यात महत्वाचं सपाट्या मारायच्यात आपल्याला. सपाट्या मारताना लक्ष द्या, दोन्ही हात सोबत खाली टाकवायचे, दोन्ही पाय सोबत मागे नेऊन परत सोबत पाय पुढे आणून आपल्याला वरती उभं राहायचंय. या पद्धतीने आपल्याला सपाट्या परफॉर्म करायच्या आहेत. हे सगळे वर्कआउट, हे वॉर्मअपचे सेट एकत्र घेऊनच आपल्याला वॉर्मअप परफॉर्म करायचा आहे. त्यानंतर ना कर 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 बायसेप वर्कआउट करायच्या अगोदर आपल्याला बायसेप मसलचा वॉर्मअप करायचा आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला पुलअप्स मारायचे ते. हा रेग्युलर तुमच्या सेटमध्ये ऍड करा, यांनी चांगला चांगला ब्लड फ्लो आपल्या बायसेप मध्ये होतो. तर पुलअप्स कसे मारायचे ते लक्षात घ्या. दोन्ही साईडनी सारखं पकडून पूर्ण आपली बॉडी खाली सोडून द्यायची. त्यानंतर ना एकदम स्लोली वर जायचंय आणि स्लोली डाऊन यायचंय. पूर्णपणे आपला मसल माइंड कनेक्शन हे बायसेप वर कनेक्ट करायचंय. ह्या पद्धतीने आपल्याला पुलअप्स मारायचे आहेत. हे आपल्याला 10-10चे कमीत कमी 2 ते 3 सेट तरी मारायचे आहेत. आपल्या कॅपॅसिटीनुसार आपल्याला परफॉर्म वर्कआउट करायचा आहे हा.
तर मित्रांनो, आपण पुलअप्सला वॉर्मअप केल्यानंतर हा पद्धतीचा वॉर्मअप आपल्याला करायचा आहे. एकदम लाईट वेटनी डंबेल घ्यायचे ते आणि त्यांनी आपल्याला 10-10चे 3 रेपिटेशन परफॉर्म करायचे ते. हा फक्त एक वॉर्मअप सेट आहे. एक बायसेपला ऍक्टिव्हेशन देण्यासाठी आपल्याला हा वर्कआउट परफॉर्म करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्या आतमधल्या साईडला हॅमर कर्ल परफॉर्म करायचा आहे. हॅमर कर्ल परफॉर्म करताना आपल्याला आपल्या बायसेपचे जे आउटर भाग आहे त्याला प्रेशर चांगला येतो आणि तो तिथे ब्लड फ्लो चांगल्या पद्धतीने होतो. त्यामुळे तुम्ही हा बायसेप वर्कआउट करायच्या अगोदर हा सेट त्याच्यात ऍड करा. बायसेप मध्ये आपल्याला पहिला वर्कआउट परफॉर्म करायचा आहे bicep preacher curl. Bicep preacher curl मारताना आपल्याला या अशा मशीनवर, या पिचर कर्लच्या मशीनवर आपल्याला पहिल्यांदा बसायचंय. त्यानंतर ना या ट्रायसेपच्या आउटर साईडचे दोन्ही भाग पूर्णपणे या बेंचवर एकदम पॅरलल सपाट टेकले पाहिजे, त्यावेळेसच आपल्याला वर्कआउट परफॉर्म करता येईल. त्याच्यानंतर ना अशा पद्धतीने वर्कआउट परफॉर्म करायचा आहे. बायसेप पिचर कर्ल मध्ये आपला बायसेपचा ब्रॅकियालिस हा मसल डेव्हलप होतो. ब्रॅकियालिस मसल डेव्हलप झाल्यानंतर आपल्या बायसेपची साईज एकदम ब्रॉड आणि थिकनेस चांगल्या मोठ्या पद्धतीने वाढतो. तर या अशा पद्धतीने वर्कआउट करायचा की मान पूर्णपणे खाली ठेवायची आणि स्लोली डाऊन घ्यायचा, पूर्णपणे असा मागे न्यायचा आणि पूर्णपणे असा स्लोली खाली आणायचा. मागे जास्त मागे नेतल्यानंतर ना आपल्या बायसेपला एक चांगल्या पद्धतीने पीक येतो. तो पीक तुमच्या पण वर्कआउट मध्ये आला पाहिजे. अशा पद्धतीने वर्कआउट परफॉर्म करा आणि पहिला बायसेप पिचर कर्ल मारा. त्यात आपल्याला कमीत कमी 15 ते 20 रेपिटेशन मारायचे. ते वेट आपल्या बॉडीच्या अकॉर्डिंग नुसार तुम्ही चॉईस करा आणि परफॉर्म करा. तर मित्रांनो, आपल्याला सेकंड नंबरची एक्सरसाइज घ्यायची आहे barbell bicep curl. Barbell bicep curl मारताना आपल्या बॉडीच्या अकॉर्डिंग नुसार वेट चॉईस करायचं आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला वेट लावून घ्यायचंय. त्यानंतर अनेक जणांना कन्फ्युजन असतं की आपल्याला पकडायचंय कुठं. त्याच्यात भरपूर पॉईंट दिलेले असतात पकडण्यासाठी, पण पकडायचं कुठं हे लक्षात घ्या. आपल्याला आपले दोन्ही हात आपल्या कमरेच्या साईडला लागले पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला आपली ग्रीप पकडायची. म्हणजे हे बघा, ही पहिली रिंग आणि ह्या साईडची पहिली रिंग, याच्या दोन्ही बॉडीच्या साईडला त्याचे हात येतात ते. त्यामुळे ही जर ग्रीप ठेवली तर ती तुम्हाला बायसेप मारताना कम्फर्टेबल राहील. तर बघा, वर्कआउट करताना परफॉर्म कसं करायचं आहे, तर आपल्याला एकदम स्लो पद्धतीने घ्यायचं आहे. एकदम घेताना फास्ट अप घ्यायचा आणि स्लो डाऊन घ्यायचा आहे. फास्ट अप घ्यायचा, स्लो डाऊन घ्यायचा, म्हणजेच निगेटिव्हली स्लो जायचंय आपल्याला. याने आपल्या बायसेप मधल्या लॉंग हेडला चांगल्या पद्धतीने प्रेशर बसतो आणि आपला बायसेप ग्रो होण्यास मदत होते. याचे आपल्याला 15 ते 20 रेपिटेशन मारायचे आणि 3 सेट मारायचे. हे नोट डाऊन करून घ्या.
त्यानंतर ना मित्रांनो, आपल्याला तिसरा सेट घ्यायचा आहे, सिटेड डंबेल बायसेप कर्ल. हा घेत असताना आपल्याला एक बेंच घ्यायचा आहे. बेंचला आपल्याला तिसऱ्या सेटिंगवर ऍडजस्ट करायचंय. तिसऱ्या सेटिंगवर ऍडजस्ट केल्यानंतर ना डंबेल आपल्या अकॉर्डिंग नुसार वेट चॉईस करून डंबेल हातात घ्यायचे. त्यानंतर ना पूर्ण या पद्धतीने आपल्याला रिलॅक्स पोझिशन मध्ये बॉडी या बेंचवर टेकवायची आहे. त्यानंतर ना पूर्ण साईडला डंबेल याच पद्धतीने ठेवायचा, ह्या कर्ल ठेवायचा नाहीये. यांनी प्रेशर आपला एक्सपांड होतो, यांनी प्रेशर लागून राहतो. त्यानंतर ना पूर्ण slowly up and slowly down. त्या साईडने पण सेम अशा अल्टरनेट घेऊ शकता किंवा तुम्ही दोन्ही सोबत सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर ना आपले एल्बो हे पूर्णपणे जाग्यावर राहिले पाहिजे, मागे पुढे हलता कामा नये, प्रेशर दुसरीकडे जाण्याची शक्यता राहते. याच अँगलला प्रेशर चांगल्या पद्धतीने बसतो. याचे सुद्धा तुम्ही 15 ते 20 रेपिटेशन आपल्या अकॉर्डिंग नुसार मारायचे आणि 3 ते 4 सेट घ्यायचे. याने तुमच्या बायसेपला फुल्ली ग्रोथ भेटेल आणि चांगला मसल पंप होईल. आपल्याला चौथा सेट घ्यायचा आहे, Barbell spider curl. Barbell spider curl मारताना आपल्याला बेंच हा इन्क्लाइन पद्धतीने सेट करून आपलं पोट या ठिकाणी हे समतोल टेकवायचं आहे. त्यानंतर न बार हातात घेऊन दोन्ही साईडनी सारखा पकडून आपल्याला या पद्धतीने वर्कआउट परफॉर्म करायचं आहे. आपले कोपरे असे पुढेच राहतील आणि पूर्ण स्लोली डाऊन हात खाली राहील. यांनी आपल्या बायसेपच्या पिकला चांगला प्रेशर बसतो आणि आपला बायसेपचा पीक चांगला वरती येतो. त्यानंतर ना एकदम स्लोली डाऊन आणि फास्ट अप, स्लोली डाऊन आणि फास्ट अप. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपला बायसेप कसा वरती निघत चालला आहे. याचे सुद्धा आपल्याला 15 ते 20 रेपिटेशन मारून 3 सेट मारायचे आहेत. अशा पद्धतीने वर्कआउट हा परफॉर्म करा. येस. तर मित्रांनो, सगळ्यात प्रथम आपण पिक्चर कर्ल मारला. पिक्चर कर्ल नंतर ना आपण बार्बल बायसेप कर्ल मारला. थर्ड नंबरला आपण सिटेड डंबेल कर्ल मारला आणि फोर्थ नंबरला आपण स्पायडर कर्ल मारला. या सेटने आपला पूर्णपणे बायसेप पंप होणार आहे आणि एक चांगली बायसेपची ग्रोथ तुम्हाला या सेट मधून मिळेल. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग नुसार वेट चॉईस करा. 15 ते 20 रेपिटेशन मध्ये प्रत्येकाचे 3 ते 4 सेट घ्या. पूर्ण बॉडी एक्झॉस्ट झाली पाहिजे ह्या पद्धतीने वर्कआउट करा आणि घरी गेल्यानंतर रेस्ट घ्या आणि चांगला डाएट करा. यातच तुमचा मसल चांगल्या पद्धतीने ग्रो होईल आणि तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. अशाच अनेक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी तुम्ही तुमच्या भावाला फॉलो करा.